बरोबर वाद झाल्यानंतर त्यांनी कॉलर पकडली होती किरणची. किरणची कॉलर पकडली असता त्यांनी किरणनी त्याला झटक व त्याला मारण्यासाठी तो गाडीतनं उतरला, पण तेवढ्याच वेळात मी त्याला परत गाडीत ओढत आणून बसवला, कारण की मला तिथं पोलीस दिसले. मी म्हणलं पोलिसांसमोर वादविवाद नको म्हणून मी त्याला त्यावेळेस तिथून गाडीत आणून बसवला. गाडीत बसवल्यानंतर पुढं एक 1.5 किलोमीटर गेल्यानंतर हॉटेलचा जो मालक आहे अक्षय दत्तात्रय येवले, त्याचाच सक्का भाऊ आहे मोठा विश्वास दत्तात्रय येवले, त्यांनी माझ्या फोनवरती फोन केला वर मला शिवीगाळी देऊन धमकी दिली की म्हणलं तुम्ही हॉटेलवरती या, तुम्हाला पाहतोच, असं तसं माझ्या संग त्यांनी आहेर भाषेत शिवीगाळी केली. त्याच्यानंतर मग आम्ही हॉटेलवरती गेलो. हॉटेलवरती गेलो असता त्याचा बारका भाऊ अक्षय दत्तात्रय येवले, परत अभिषेक बाबाजी येवले, वैभव गणपत मांडेकर, हर्षद रामदास पिंगळे आणि विश्वास दत्तात्रय येवले आणि इतर एक दोन जण व्यक्ती होते ज्यांना मी ओळखत नाही. त्यांनी मी गाडीतनं उतरताच त्यांनी डायरेक्ट माझ्यावरती हल्ला चालू केला. मग मी माझा बचाव करण्यासाठी आजूबाजूला धावत जात असताना मी पाहत होतो तर किरणला त्यांनी गाडीतनं ओढला आणि किरणला ते चौघ पाच जण मारत होते. मग घटना ती त्या भागात मी माझा जीव वाचवण्यासाठी तिथून 2 किलोमीटरच्या अंतरावरती जाऊन माझा बचाव केला.
काय कारण
कोयत्यांनी मारत होते ते, त्यांच्याकडे ऑलरेडी तिथं कोयते होते, म्हणजे ते आधीच तयारीत होते. फक्त आम्हाला त्यांनी विश्वासात घेऊन तिथं बोलवलं आणि विश्वासघात केला.
किती जण होते?
ते 4-5 जण होते. विश्वास दत्तात्रय येवले, अक्षय दत्तात्रय येवले, वैभव गणपत मांडेकर, हर्षद रामदास पिंगळे, अभिषेक बाबाजी येवले व इतर 2 जण होते.
या भांडणाचा भाग पडले का तुमचं भांडण झालं?
याच्या आधी काहीच भांडणं वगैरे काय नव्हती. फक्त त्या दिवशी तिथं जाताना हॉटेलवरती थांबलो होतो वॉशरूमला. त्यावेळेस तिथं ते वेटर संग जो मॅनेजर आहे ना त्याच्या संग बातचीत चालू असताना थोडेसे त्याच्या संग शिवीगाळ झाली, त्यांनी डायरेक्ट त्याची कॉलर पकडली. बस एवढंच. याच्या आधी काय त्यांच्या संग वादविवाद काहीच नव्हता.
कुठल्या कारणावरून झाले?
काय नाही, ते ओळखीचेच होते हॉटेलवाले, म्हणजे जे हॉटेल आहे ना ज्यांचं ते ओळखीचेच होते. तर तो फक्त म्हणला इथं कोण आहे रे काय, त्यांनी थोडा उच्च आवाजात बातचीत केली किरणनी, ज्याचा मर्डर झाला त्यांनी उच्च आवाजात बातचीत केली तर तो मॅनेजर त्याला म्हणला तू जरा जास्तच बोलतोय, आणि त्याची कॉलर पकडली. त्याचा किरणला राग आला, किरणने उतरून त्याला मारायला सुरुवात केली, पण मी किरणला लगेच पकडला आणि गाडीत टाकला, का तर मला तिथं पुढं 2 पोलीस अधिकारी दिसले.
पहिले किरण आहे की प्रसाद आहे?
हो, प्रसाद उर्फ किरण.
प्रसाद उर्फ किरण,
मग ते प्रसाद नाही याच्यावर प्रसाद दिला आहे ना.
हो, प्रसाद.
किरण किरण त्याला म्हणायचो आम्ही.
मॅनेजर पण होतो.
नाही, हल्ल्यामध्ये मॅनेजर नव्हता, पण हल्ल्यामध्ये त्याचे अक्षय दत्तात्रय येवले, अभिषेक बाबाजी येवले, परत त्याचा तोच भाऊ विश्वास दत्तात्रय येवले, परत त्याचे दोन पार्टनर होते वैभव गणपत मांडेकर, हर्षद रामदास पिंगळे.
तुम्ही स्वतः पोलीस स्टेशनला गेल्याच्यानंतर त्या सर्वांचे नाव काय विचारलं?
मी त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला गेलो, पण पोलीस स्टेशनला लॉक होतं. खाली गेलो लॉक होतं, वरती पण गेलो पोलीस स्टेशनला लॉक होतं. मग तिथून मी माझा जीव वाचवण्यासाठी अजून लांब पळालो.
तर तुम्ही ही घटना झाली, तुम्ही पुन्हा जर परत गेले तर तुम्ही सगळं करत होता, तुम्हाला काय वाटतं बरं?
हां
कशामुळे गेला तुम्ही? एवढी मोठी घटना घडली, तुम्ही जर पुन्हा पुन्हा हॉटेलवर गेला जर नक्की गेले तर ह्या व्यक्तीचा जीव वाचला, काय वाटतं तुम्हाला?
हां. पण त्यांनी आम्हाला ज्यावेळेस आम्हाला म्हणले तुम्ही हॉटेलवरती या, काय असेल ते आपण मिटून घेऊ, मग त्या हिशोबाने आम्ही हॉटेलवरती गेलो होतो. आम्ही काय वाद घालायच्या हिशोबाने हॉटेलवरती गेलो नव्हतो, पण त्यांनी डायरेक्ट समोरून हल्ला चालू केला.
तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे होतं, त्याला नक्की वादविवाद झाल्यासाठी तिथे थांबलं होते. आता ज्या टायमाला हल्ला झाला म्हणताय त्या टायमाला तुमच्याकडे कुठली गाडी होती? गाडीमधून ओढली?
माझ्याकडे सिलेरो गाडी होती. मी गाडीतनं उतरलो आणि मी अक्षय संग बोलत होतो. बोलत असतानाच त्यांनी लगेच सुरुवात केली आणि मग मी तिथून माझा बचाव करण्यासाठी थोडा पुढं जाऊन बघतोय तर किरणला पण गाडीतनं ओढला होता आणि मारायला सुरुवात केली होती. तर त्यावेळेस मारायच्या जिथं मी मारत होते तिथं अक्षय दत्तात्रय येवले, अभिषेक बाबाजी येवले, वैभव गणपत मांडेकर, हर्षद रामदास पिंगळे, विश्वास दत्तात्रय येवले आणि इतर दोन जण होते.
तुम्ही बोलत होते त्या मग हल्ला का झाला?
हां,
तुम्ही बोलत चर्चा करत होते मग हल्ला का?
मी ज्यावेळेस म्हणजे चर्चा करण्यासाठी तेवढा वेळ पण नाही भेटला. म्हणजे मी फक्त त्याला म्हणलं अरे हे काय आहे, हे काय म्हणलं, तर तो मला म्हणला तो बघ कसा करतोय. एवढंच बातचीत झाली आणि तेवढ्याच शेजारच्यांनी डायरेक्ट माझ्यावर पैसा टाकला.
अटक कोण आहे?
अटक आत्ता अक्षय दत्तात्रय येवले.
आणि बाकी किती लोक पळाले किंवा नाव मिळाले?
बाकी मी म्हणजे माझी हॉस्पिटलला ज्यावेळेस आले होते, माझी त्यांनी FIR घेतली, त्याच्यात मी 4-5 जणांची नावं दिली, पण त्याच्या संदर्भात कोणालाच त्यांनी अजून अटक केलेली नाही.
काय पोलीस काय बोलतो?
आणि मी पण हॉस्पिटलमध्ये ज्या दिवशी होतो त्या दिवशी मला माझ्या घरच्यांनी सांगितलं नव्हतं की किरणचं असं काय झालेलं आहे म्हणून. मी हॉस्पिटलला असताना ते आले माझी म्हणजे ते घेण्यासाठी, तर मला म्हणले आता कसं काय, एक तर गेलाय तुझं काय. मग त्या असं बोलल्यामुळे मला ते म्हणजे ती गोष्ट माझ्यापासून लपवली होती.
नाही, असं कोण बोललं तुम्हाला एकदा गेला?
राळेकर, प्रशांत राळेकर म्हणून जे PS आहे ना, ते मला डायरेक्ट बोलले की एक तर गेला तर तुझं काय. मग ते मला 2-2.5 तास उलटे पालटे प्रश्न करून विचारत होते, हे असं कसं काय ते गोष्टी. त्यामुळे मला ते त्यावेळेस माझ्याला मार असल्यामुळं आत्ता पण माझं डोकं दुखतं एक साईडनी, नाही जास्त बोलले की, त्यामुळे मला ते मला काय बोलत होतं मी तेच मला कळत नव्हतं.
मग ते जबाब घेतला का तुम्ही?
परत माझे घरचे होते तिथं, मी माझ्या त्यांना म्हणलं बी की माझी आई आहे, आईला इथं थांबू दे म्हणून. तर त्यांनी आईला पण तिथं थांबून नाही दिलं. मामाचा मुलगा होता, त्याला पण तिथं थांबून नाही दिलं त्यांना.
पोलिसांची भूमिका आहे, जबाब घेतला का तुम्ही?
हा जबाब घेतला ना माझा, पण ज्यावेळेस त्यांनी माझा जबाब घेतला त्यावेळेस एक कोरा पेपर आहे ना, त्याला गडी घातलेली होती, गडी घातलेली त्याच्यावरती पहिली सही करायला सांगितली. म्हणजे या कागदावरती सही कर. मी त्यांना विचारलं नाही का, कारण की मी त्यावेळेस त्या मनस्थितीत नव्हतो. त्याच्यानंतर जबाब घेतल्यानंतर त्यांनी माझी सही आणि अंगठा घेतला, पण त्याच्यावरती पुढं काय ॲक्शन नाही घेतली.
त्या जबाबामध्ये तुम्ही ज्या बाकीच्या जे हल्लेखोर होते त्यांचा पण उल्लेख केलाय.
हां हां, केलं आहे ना. त्यांचं घटना ही 11, 11:30च्या सुमारास झाली रात्री.
घटना किती वाजता घडली?
जबाब लिहिला ना त्यावेळेस ते त्यांची तुम्ही जे जे सांगितलं ना त्यांची नावं लिहिली असेल, सही नंतर मागितलं असेल, सही करताना नाव होती का त्यांची?
हा, त्यावेळेस होती नावं, पण त्यांनी काय केलं, पहिल्यांदा आहे ना कोरा कागद होता एक, त्याची घडी घातली होती, त्याच्यावरती एक सही घेतली माझी. जे सातकर म्हणून मेजर होते ना, त्यांनी मला म्हणले याच्यावरती पहिली सही कर. मग ते मला कळलं नाही, त्यावेळेस मी सही केली. पण ते मला नंतर ज्यावेळेस मी याच्यात आलो त्यावेळेस मला असं जाणवायला लागलं की त्यांनी माझी कोऱ्या कागदावरती सही का घेतली.
पुरवणी जबाब
तुम्हाला आता येत आहे ना? पुरवणी जबाब तुम्हाला आता येते.
आताही देता येतो.
हो.
दुसरी गोष्ट, जसं तुम्ही म्हणता की हॉटेलमध्ये फक्त दखलंदाजी झाली म्हणून झालं, त्याच्यावरून एखादा मर्डर करू शकतो, म्हणजे कोर्टात त्यांनी आणला असं म्हणताय तुम्ही, कोर्टा आणला या अर्थ त्यांनी एवढी तयारी केली, आधीची भांडण काहीच नाही.
आधी काहीच भांडणं नव्हती त्यांच्या संग,
एवढ्या एका छोट्या सुद्धा कारणावरून एवढं कसं काय?
भांडणच नव्हती, कारण की ते पण म्हणजे येत होते आमचे, आम्ही पण येवले ते पण येवलेच होते.
पूर्वीची काहीतरी भांडणं
कधी काय त्यांना त्रास नव्हता, काय नव्हता.
नाही, काय जमिनीचा व्यवहार किंवा
नाही नाही, काहीच नाही, कसलंच नाही.
हे गाववाले होते,
हा, गाववालीच होती ती.
त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी होती का?
हा, त्यांची पण पार्श्वभूमी गुन्हेगारीची.
त्यांची
त्यांची पण
हा
पण पार्श्वभूमी गुन्हेगारी होती.
नाही, आमची नाही म्हणता येणार, पण त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारीची.
नाही, तुमच्यावरती गुन्हे दाखल आहेत का?
नाही, माझ्यावरती कोणतेच गुन्हे नाही.
जास्ती वगैरे तो किराणा
नाही, कोणतीच नाही. NC किरणवरती गुन्हा दाखल होता. किरणवरती एक 307चा गुन्हा दाखल होता. हां
ठाण्याला आल्यापासून
हां,
ठाण्याला आल्यापासून तुम्ही कुठे नाही, यांच्या संदर्भात काय नव्हतं, त्यांच्याशी काही वाद नव्हता.
ते आणि त्याच्यात त्याची निर्दोष सुटका पण झालेली.
वाद कोणासोबत 307 त्यांचा आणि आरोपी संबंध आहे? नाही, काही नाही.
पहिल्या ह्याच्यातलं का? नाही, तेच निर्दोष सुटका आलेली त्याची.
तो पुन्हा घटना कधी 307 झाली.
तो त्याला एक 5-6 वर्ष झाले असेल.
पण तुम्ही सांगताय की निरंतर त्यांचा आवाज झाला होता आणि मग हल्ला तुमच्यावर का त्यांनी केला?
त्याचं नेमकं कारण काय?
मी किरण संघ होतो ना, मी सोबत होतो, सोबतच होतो.
हा मग किरणवर हल्ला झाला पाहिजे तुमच्या
हा, सोबत होतो आम्ही. ज्यावेळेस किरण गचुंड धरलं मॅनेजरनी म्हणून किरण त्याला मारायला गेला ना, त्यावेळेस मी किरणला ओढून बाहेर आणला, कारण की मला तिथं दोन अधिकारी दिसले म्हणून मी किरणला ओढून बाहेर आणला. बाहेर आणल्यानंतर मी त्याला गाडीत बसवला. तिथून गाडी घेऊन मी माझ्या हॉटेलच्या दिशेने गेलो. तर मला त्याच्या भावाचा फोन आला, विश्वास दत्तात्रय येवलेचा.
तुमचं पण हॉटेल आहे?
हां, स्नॅक सेंटर आहे. तर तो मला म्हणला की हॉटेलवरती बघतो असं तसं, म्हणून मी हॉटेलवरती गेलो. हॉटेलवरती गेलो असताच मी अक्षय दत्तात्रय येवलेशी बोलत होतो की आपल्याला असं काही करायचं नाही, या गोष्टी मी बोलत होतो, तरच त्यांनी माझ्यावरती डायरेक्ट हल्ला चालू केला.
हॉटेल व्यावसायिक
आणि मी किरणला गाडीतनं उतरून दिलाच नव्हता त्यावेळेस, किरणला गाडीतच बसून ठेवला होता.
तुमचा आणि त्यांचा हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून तर हा प्रकार घडलेला.
नाही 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 नाही, कारण की त्यांचं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी, आमचं हॉटेल दुसऱ्या ठिकाणी.
तर तुम्ही या घटनेची सगळं साक्षीदार आहात, याच्यातून तुम्हाला काय वाटतं, कारवाई काय झाली पाहिजे? आता पोलिसांचं तर मेन मागणी काय करतात?
आमची मागणी हीच आहे की त्यांनी जी म्हणजे अक्षय दत्तात्रय येवले हा एकच आरोपी दाखवलेला आहे, त्याच्या व्यतिरिक्त तिथं जे घटनास्थळी होते मारण्यासाठी बी प्रत्यक्ष त्यांच्यावरती कुणावरतीच अजून काही गुन्हा दाखल नाही, त्यांचा शोध पण घेत नाही पोलीस. उलट मैताच्या घरी येऊन त्रास देतात ते. रात्री 11:30 वाजताच्या टायमिंगला पोलीस घरी प्रश्न विचारायला येतात ते, जे की त्यांच्या घरी जायचं विचारायला, ते ज्यांच्या घरी अशी घटना घडली त्यांच्या घरी येऊन विचारतात ते. तर आमची एवढीच मागणी आहे फक्त, जे अजून त्याच्यात आरोपी आहेत ज्यांची आम्ही नावं दिलेली त्यांचा तपास व्हावा आणि त्यांना शिक्षा व्हावं.
कोण अधिकारी तुमच्या अधिकारी कोण येतात तुमच्या माहितीसाठी?
ते हे आलते आपले प्रशांत राळेकर, परत सातकर म्हणून मेजर आहेत ते, आणि एक दुसरे एक मेजर आहेत, त्यांचं नाव नाही मला माहिती, ते यांच्या घरी आले होते रात्री 11:30 वाजताच्या सुमारास.
आरोपींकडून
चौकशीसाठी आले होते, पण त्यावेळेस त्या कोऱ्या कागदावरती सही मागत होते. मग त्याच्या मागचं कारण
आरोपींकडून काही आपल्याला धमकी वगैरे आली आहे का? तुम्हाला दबाव टाकलाय की तक्रार मागे घ्या, तुम्हाला नाव घेऊ नका?
आरोपींमार्फत तर नाही आलेली, पण ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये होतो ज्यावेळेस माझा जबाब घ्यायला आले होते त्यावेळेस मला स्वतः PSI मला म्हणले की आता एक तर गेलाय मग तुझं काय. प्रशांत राळेकर म्हणून त्यांचं नाव.
बाकी आरोपी फरार
बाकी आरोपी फरार आहेत अजून, अजून आरोपी एकच अटक
किती आरोपी असतात?
ऐका ना, आणि आमचे काका आहे ना, काकांवर रात्री पोलीस रात्री 9:30 10 वाजता येऊन दबाव टाकीत होते.
आहे.
मग त्यांना संरक्षण नाही मागितलं तुम्ही तक्रार.
आम्ही बोललो ना, तुम्ही असं कसं काय तुम्ही दबाव काय?
दबाव दिला ना.
काय
परत माझी आई पण पोलीस स्टेशनला गेली होती FIR copy मागायला. तर त्यावेळेस त्यांनी ती FIR copy नाही दिली. परत इन्व्हेस्टिगेशन म्हणजे त्याच्या वडिलांनी कंप्लेंट केली, तो पेपर दिला आणि हॉस्पिटलला असताना म्हणले होते की तुम्हाला तिथं आले की सगळी कागदपत्र भेटतील. तर पोलीस स्टेशनला गेलो तर डायरेक्ट म्हणले आम्ही कधी म्हणलो असं, आम्ही नाही म्हणलो असं की पेपर दे. पोलीस साहेबांनी आश्वासन दिलं की म्हणजे ते गाडेकर म्हणून जे PS आहेत ना त्यांच्याकडून तपास चालून रणजित जाधव म्हणून साहेब आहेत त्यांच्याकडे तपास द्यायला सांगितलेलं आहे त्यांनी. त्यांनी पुन्हा एकदा सगळ्यांची आमची जबाब घ्यायला लावलेलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे आम्हाला.
दोन अधिकारी कोण?
त्यावेळेस हॉटेलमध्ये लाईट नव्हती ना, म्हणजे हॉटेलची जी लाईट आहे ना ती लाईट चालवलेली होती त्यांनी आणि ते वर्दीत होते, म्हणजे ड्रेसमध्ये होते, पण ते अधिकारी कोण होते हे नाही मला सांगता येणार. वर्दीत होते, मी त्यांना पाहिलं आणि गडबडीत मी त्याला ओढीत गाडीत आणलं, गाडीत बसवलं आणि तिथून लगेच म्हणजे त्या घटनास्थळावरून मी निघालो तिथनं, कारण की पुढं अजून काही विपरीत नाही घडावं म्हणून.
म्हणजे त्यावेळेस
त्यावेळेस नाही, त्यावेळेस मग मी ज्यावेळेस परत गेलो नाही अर्धा पाऊण तास तिथं.
तिथं CCTV
त्या ठिकाणी मारहाण झाली त्या ठिकाणी CCTV होता का? आणि
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा republicanaawaajnews.